बाई तुमचं शेजारचं मतदारसंघ म्हणजे सावड्डे मतदारसंघ आंबेदक ह्या गावचे एक चोडू भरगे कव्यश्री कुर्से म्हण ते प्लेनचे पायलट ज्ञाने कसे पळता सर तुम्ही ह्या विषयाचे एक अभिमान दिसता की आमच्या ह्या गावगिऱ्या वाटारातली भरगी काव्याश्री खुर्से आणि का मजे पुरोहितची चली ती म्हणजे लक्ष्मीनारायण कुर्से गो आमच्या नित्य नेमान आमच्या घराकडे येतात भटपण करता पुरोहितगीर करता आणि हे करता करता तिने आपल्या भुरग्यांक बरे शिक्षण दिले त्यांचे बरे संस्कार केले आणि हे का काव्यश्री असा ते म्हणजे दुसऱ्या अर्थान म्हणजे माझ्या मिसेसीचे ज्या जग्याचे हेडमिस्ट्रेस असा सर्वोदय हायस्कुलांतल्यान शिकलेले असा अभिमान दिसता की म्हणजे मिसेस सांगताली की एक बरे हुशार धाडसी ब्रेव असे स्टुडंट जे कमर्शियल पायलट जवळपास गेले असा आणि ताजा केन्ना केन्ना अभिमानान सांगतालो की आपली चली पायलट जाऊची असा आणि त्यांना आता बरे दिसता की एक पायलट म्हणून ते ज्यांना कमर्शियल पायलटाचे चार्ज घेतले एक अभिमानाची आणि आमच्या महिला वर्गात ज्यां स्काय इज अ लिमिट म्हणतात आम्ही त्या खऱ्या अर्थानक मेळटा की आज भरगी आी आयज आभाळान भीत भरारी घेऊक लागली आणि एक रोल मॉडेल जातून आता आमच्या भरग्याक पायलट कोणी म्हणतो की पायलट जाऊन वडलं किती काय ना पण तो धाडसी निर्णय असता की आपल्याक सक्सेस किती मेळले आणि इतकी उंचायेचे वचून आपण करपाक शकतले म्हणजे लहानपणात आवय बापायनी ताज्या टिचर्सांनी हे प्रोत्साहन दिले आणि ताजे मधी व ही ब्रेवरी इन्कल्केट केली म्हणून त्या आता ए झेप घेवपाक शकली पालकांचे खूप खूप अभिनंदन आणि या आमच्या काव्याश्रीचे खूप खूप अभिनंदन आणि बाकीच्या सगळ्या महिला जे भुरगे आसात तांणी हे परिश्रम घेवपाक जाय आणि अशे तरेची प्रगती साधपाक जाय